हॅलो, हा तुम्ही मॅप टाका ना. हा टू व्हीलरवर आलेलो आहे मी, मला लोकेशन पाठवा तुमचं. आलोय जवळ, रस्त्याला पुढं कुठं फुटायचं माहित नाही मला. बर बर, हा
हो अगो गो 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 गो, काय करते ती? अय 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 नायडू इकडे, अय तू पण इकडे चल. चम्माईला. अय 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 नायडू चल इकडे. तू काय करते? तू पण इकडे चल.
काय?
दुसऱ्या बरोबर उसात जाते का तिकडे?
अहो, द्या हात इकडं मला.
तुला तुला ढकलून दिले पाहिजे विहिरीत नेऊन.
आता मी काय केलं?
अय अय चल इकडे इकडे. तू कुठे चालला?
काय झालं?
काय करत होता उसात? काय इकडे तू
अहो मी काय करायला गेलते?
वॉशरूमला गेलो मी.
का वॉशरूमला तुम्ही? अरे तुम्ही काय करत होता? माझ्या डोळ्यांनी तिथून बसून बघितलंय.
अरे कोण आहे हे?
काय
हा?
पहिली गोष्ट मी तुम्हाला ओळखीत नाही बरं का.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा मीच विचारतोय, हे कोण आहे, कुठला आहे,
अहो मला काय माहितीये कोण आहे, मी तर इकडे गेलते.
केव्हापासून चालू आहे तुमचं?
अहो काय बोलताय, तोंडाला येईल ते.
काय चुकीचं बोललं? उसात उसात जाता दोघ जण.
अहो ते कोण आहे मला माहिती पण नाही.
ही पहिली एक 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 मिनिट, तुमचं काहीतरी होत आहे. मी इथं हो का इकडं मी कुठंतरी बघत वस्ती, ऐका ना, बघत वस्तीकडे चाललोय.
हा ती कुठं? हा
आता मार्केटिंगचं माझं तिकडे औषध आणि ते दिलेले असते, त्यांचे बिल गोळा करायला चाललोय.
ती मार्केटिंग ब्रिकेटिंग मला माहित नाही, तू कुठला आहे तेवढं सांग मला फक्त.
कुठलं आहे माझे?
कुठला आहे म्हणजे तू इकडे हे असले धंदा करा येतो का? लोकांच्या बाया उसात न्यायला येतो का?
अहो काही काय बोलता तुम्ही?
स्वतःच्या बायको विश्वास ठेवा.
अहो मी त्यांना ओळखत पण नाही ते कोण आहे.
राहतेच बाजून बाबा, म्हणजे ओळखू यायची
आता आले ना इकडं.
तुला. तुला हुशार हिथंच जायचं नडलं होतं का? दोघं एकाच जागावरून बाहेर येतात का? मला काय कळत नाही काय?
इथं कुठं आता मी रोजच तिथं जाते, तुम्हाला काही माहिती नाही का?
तिकडच्या पलीकडच्या उसात जायचं नंतर इकडच्या मकात जायचं.
अरे पहिली गोष्ट ऐक ना, ऐका ना, मी
अहो पण उसात जाईपर्यंत तुम्ही मग बांधायचं ना घरात टॉयलेट.
बांधता येईन ना, थांब थोडा दिवस थांब. आता मला ह्याच्याकडे बघू द्या आधी. थांब,
अहो
काय बघायचं
तू कुठला आहे मला सांग.
पण तो कोण आहे?
कुठलं आहे म्हणजे? अहो इथं वॉशरूमला गेलो तुम्ही.
अहो तो कोण आहे? मी नाही ओळखत त्याला, सांगते तुम्हाला.
नाही नाही, आता तुझ्याकडे बघावंच लागेल. ए आहे आई चल इकडे ये. अरे इकडे लय मोठा कुठाना झालाय, लवकर ये. पळ पळ, ते काम जाळ होऊ दे तिकडे. थांब आता बघतो तुमच्याकडे. ए आहे चल इकडे ये.
अहो
अरे ये लवकर, लय मोठा मॅटर झालाय.
अहो माणसं कशाला गोळा करता? तुमच्या आईला कशाला सांगता जर आमचा संबंधच नाही काय तर?
संबंध काय आहे नाही काय ते कळेल मला, थांब थोड्या वेळ.
अहो पण तुम्ही कशाला वाढवताय? मी नाही ओळखत त्या माणसाला.
काय काय झालं रे, काय झालं एवढं का मला बोलवलं असं लवकर?
अहो सासूबाई,
हो, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, ही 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 बायको माझी मला नांदवायचीच नाही.
अरे पण झालं काय?
पक्ष बाबाला घेऊन उसातून बाहेर येते या.
काय काय रे, मेल्या
अहो सासूबाई,
बघायचं का? बघ
मुडद्या, हा?
एक मिनिट.
मग
लोकांच्या पोरींवर नजर ठेवतोस काय?
बाई, आता
हा?
पहिली गोष्ट
कसं सांगू या
अरे
हा?
येड्या कमळ्याला?
आपलंच नाणं खोटं आहे, काय लोकांच्या लेकराला हानी ती.
अहो काय खोटे?
कुठकी मग तिला धरून? हा?
अहो ऐकून घ्या ना.
ए वाढू नका तुम्ही विषय, माझा काही संबंध नाही. मी रस्त्याने इकडे बघत वस्तीकडे चाललोय.
अहो सासूबाई तुम्हाला सांगून गेलते ना मी.
काय बहिणी आहे का नाही तुझ्या घरी? अरे चोप की तिला, मार की आणि तुझ्या हा?
पहिली गोष्ट माझा आणि तिचा संबंध नाही, मी ओळखीत नाही. ती तुमची सुनाव.
अहो सासूबाई पण मी तुम्हाला सांगून गेले होते ना.
ऐका ना, सांगून काय तिराईत माणसावर तुम्ही विश्वास कस काय ठेवता? मी म्हणतोय ना माझा काहीच संबंध नाही. मी सरळ सरळ तुम्ही इकडे या, तुम्हाला दाखवतो. हा ते बॅग
आणि या माणसाला मी नाही ओळखत
अरे
ऐका ना, जगायसाठी काय काम करायचं का नाही?
सासूबाई.
एकाच वेळेस कस काय तुम्ही बाहेर निघले?
आणि बर का आहे, मी रोज बेडवर झोपतोय आणि खाली झोपती, तरी मला वाटलंच होतं असं काहीतरी असेल, आणि आज उघडं झालं, ही बरं झालं.
अहो आता मला काय माहिती हा माणूस तिथं गेलेला आहे. अहो तसं काही नाही सासूबाई.
अरे पण
माहेरचा माणूस आहे का ह्यो तुझ्या? काय तुझ्या लग्नाच्या आधीचा कोण प्रियकर आहे?
नाही. अहो तसं काही नाही हो. काय बोलताय सासूबाई, माझं काहीच नव्हतं आधी.
मग काय सांगतोय ह्यो मला?
अहो तुम्ही कशाला काही पण काय बोलताय?
काय कस काय बघन, जी मला दिसलं ते मी सांगतोय.
अहो कशाला काही पण बोलताय?
तुला असं असं होऊ शकतं ना, कावळा बसा आणि फांदी मोडाय. माझा संबंध नसलेल्या गोष्टी मोकारतो. तुमचं काहीतरी मिसअंडरस्टँडिंग होतंय.
नाही नाही, तू आला कुठं बाबा? या कुणाकडे आलास?
बघत वस्तू चाललंय. मी औषधाचे मार्केटिंगचे काम असते, औषध पोहोच केलेले असते शेतकऱ्यांना, त्यांचं बिल गोळा करायला चाललोय.
तुला ओळखते कुणी तिथं?
मग मग काय मग?
हा बोलो, चल फोन करून बोलो.
अहो
खरं खोटं करू दे आम्हाला.
हा करतो. हा
आम्ही कसं काय
सासूबाई,
हा करतो, हा करतो.
विश्वास ठेवायचा? हा कर फोन आणि बोलो. हा का गे भवाने?
अहो मी काहीच नाही केलं.
हा नाही, ही आपल्या घरात नको.
हॅलो, हो हॅलो हॅलो हॅलो, ऐका ना बघत सर, हा इडबट्टीकडे तुमच्या इडबट्टीकडला रोडने आलेलो आहे, तर तुम्ही येता का रस्त्याला?
अहो असं काय करता सासूबाई?
थोडं काय प्रॉब्लेम झालेला आहे, लगेच या. हा चालन.
कशाला वाढवत?
अहो तुमचा काही संबंध नाही माझा तुमचा, मी ह्यांना ओळखीत पण नाही. आणि मला बी ऐका ना, माझं लग्न झालंय, मला पोरगी एक.
अहो मी पण तेच सांगते.
हा आणि मला तुमच्या बायकोच काय करायचंय?
हो ते झालं. लपड्यावाले कधी सांगून म्हणतात का, लपड गावल्या म्हणतात नाही आम्ही ओळखीत.
अहो लफडं बिफडं काय बोलताय तुम्ही?
नाही नाही नाही, चोर म्हणतो का मी चोरी केली म्हणून?
ऐका ना, तुमच्या सुनालाच तुम्ही जर व्यवस्थित नाही बघत, तुम्ही त्या अँगलने बघा ना राव. हा
अहो ते गेलं, तिने पण मला बघितलं तर मी नसतं ना असं म्हणलं आज
पण तुमचा बघण्याचा दृष्टिकोन बी कदाचित चेंज होऊ शकतो ना.
अहो कधी नाही बघत.
तुमच्या बघण्याला आता मी हिकडनं आलो, ते हिकडने आल्या, म्हणजे आता आमचं आमचं काय सांगड झाली काय मध्ये काही? हा तुम्ही असं कस कशाचं?
आपण त्याने डोळ्याने बघितलंय ना.
पण मी तर आता जस्ट गाडी लावली.
अहो सासूबाई पण मी तिकडून आले, ते कुठून आले मला माहिती नाही. जेव्हा यांनी बोलावलं तेव्हा मी बघितलं.
बरं मला सांगा, तुम्ही रस्त्याला एखाद्या ठिकाणी आता दुसरीकडे फिरायला गेले आणि रस्त्याला आले, तुम्ही आजूबाजूला कुठेतरी जाता का नाही? तसंच झालं माझं.
लागलं होतं.
सांगितले का बोलवायला त्या माणसाला?
आता तुमच्या समोर फोन लावलाय मी.
येणार आहे का?
तुम्ही तुमच्या माणसांवर लक्ष असं अवश्य विश्वास ठेवायला पाहिजे.
नाही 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 नाही, इथून पुढे आता मला लक्षच ठेवायला लागेल.
तुम्ही असं डायरेक्ट असं तुम्ही दाखवा ना आम्ही असं काय केलंय म्हणून.
हा
अहो सासूबाई लक्ष द्यायला इथं तुम्ही जर घरात टॉयलेट बांधला असतं तर मला कशाला इकडं शेतात जायची वेळ आली असती.
मला
अगं बाई, आमच्या पार पिढ्याने पिढ्या जातात अशा बाहेर, पण आम्ही कशा असा उद्योग केला नाही.
पिढ्या पिढ्या जात्यात गावाला यश.
अहो पण मी
काय हर्षल, काय कालवा चाललाय नेमका?
ही
मला ह्यांचा लवकर लवकर फोन आला, मला इकडे यावं लागलं. म्हणजे
मला मी सांगा, तुमच्या ते डाळिंबंदी बघायला आलोय का नाही?
तुझ्याकडे आलेत की?
हा, ते औषध दिलेत त्यांनी, ती चाललंय त्यांचं जरा हे.
म्हणजे तुमचे म्हणजे काय ते औषध
औषध मी बिल असत.
आमच्या डाळिंबावरती कोणचं फवारणी कधी करायची सांगत ते डॉक्टर, शेतीचे डॉक्टर थोडक्यात.
आता मी ह्या रोडने आलो पहिले, त्या रोडने आलो, आता माहित नाही मला. मी माझं काय झालं, वॉशरूमला आली म्हणून आता मला माहित नाही, मी थांबलो साईडला आणि त्यांचा दुसराच गैरसमज झाला.
बरं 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 आहे.
अहो भाऊजी, तुम्ही सांगा यांना.
ए ए ए, ए का बस, जाऊन दे.
हो नाही.
आलात ना तुम्ही, जावा मग ते करायला.
आणि असं डायरेक्ट ही नका करीत जाऊ, जावा तुम्ही.
नाही नाही, ए चल चल घरी.
बरं, चला, माझी गाडी लावली, मला तुमच्या गाडी येऊन द्या.
नाही हा चला.
नक्की औषधाचं आहे ना?
हा
औषधावर राव काकू, मी माझा विश्वास आहे का नाही?
निघा मग, निघा.
ए, चल चल तू चल हो घरी.
चला मग तुमच्या गाडी येऊ.
तुम्हाला फार विश्वासच नाही माझ्यावर.
करा. हा,
काय झालं काय नेमकं? झालं काय नेमकं?
अगं ते उद्या पण लागेल की.
काय झालं विषय तुम्हाला आता मी मॅप टाका म्हणलं का मला, तो इथं तीन रस्ते फुटतेत, मग यायचं कुठून?
हा
मी तोपर्यंत काय म्हणलं, लग्न करून घ्यावा. इथं आतमध्ये गेलो, आतमध्ये गेलो आणि ह्यांची सुनी इकडनं ते त्यांना टॉयलेट नाही वाटतंय. मी इकडनं आल्या ते नेमकं आम्हाला त्यांच्या नवऱ्याने बघितलं, नवराच आहे ना तर त्यांनी बघितलं ना, त्यांना चुकीचं वाटलं ते.
हा, त्यांना नाही. हा, नवरच आताच लग्न झाले त्यांचं बी.
यात काय संबंध?
चांगलं चांगलं डान्स राव तुमची म्हणा लागेल वाचलं म्हणा.
अंगलट काय त्यांचं काय असं असतं कुठं का? माय डीएनए टेस्ट करायचं म्हणा फार.
<laughs> चला जाऊ द्या, मी आलो
बरं आहे की तर काम धंदे करावं नाही, पैसे पिशे.
परत. चला आपलं जाऊ, तेवढं आपलं डाळिंबाचं करून टाका आज.
हा.